नमस्कार, Spectrum Academy पुरस्कृत रेडिओ MPSC गुरुमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं आजच्या व्यक्तिविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते. आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण साने गुरुजी यांच्याविषयीची माहिती जाणून घेत आहोत. साने गुरुजींच्या आईच्या तोंडचे हे शब्द साने गुरुजींनी आयुष्यभर जपले, स्वतःत उतरवले आणि अखेरपर्यंत आचरणात देखील आणले. ते शब्द होते, श्याम पायांना घाण लागू नये म्हणून एवढा जपतोस, तसंच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. साने गुरुजींवर त्यांच्या आईच्या संस्कारांचा फार प्रभाव होता. श्यामची आई या त्यांनी आपल्या आईवर लिहिलेल्या पुस्तकामुळे पुढे कित्येक पिढ्यांकडे हे संस्कार हस्तांतरित झालेले आपल्याला पाहायला मिळते. मराठी साहित्यातील प्रसिद्ध लेखक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ता आणि स्वातंत्र्य सेनानी असे साने गुरुजी होते. त्यांचे संपूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने. त्यांचा जन्म 24 डिसेंबर 1899 रोजी झाला. त्यांच्या जन्माचे स्थान पालगड, जिल्हा रत्नागिरी हे होय. त्यांचे वडील सदाशिव साने, आई यशोदाबाई साने. साने गुरुजींच्या आजोबांच्या वेळी त्यांची परिस्थिती अत्यंत वैभव संपन्न होती. त्यांचे घराणे खोताचे काम करीत. पुढे वडील सदाशिवरावांच्या काळात मात्र आर्थिक परिस्थिती ढासळत गेली, एवढी की घरादारावरही जप्ती आली. त्यांच्या जीवनावर त्यांच्या आईचा फार प्रभाव पडला. तिने केलेल्या संस्कारांमुळे साने गुरुजी घडले. शिक्षण पूर्ण झाल्यावर अमळनेर इथं प्रताप विद्यालयात त्यांनी शिक्षकाची नोकरी स्वीकारली. या ठिकाणी विद्यार्थ्यांचे वसतिगृह सांभाळताना त्यांनी विद्यार्थ्यांना स्वावलंबनाचे धडे दिले, सेवावृत्ती शिकवली. विद्यार्थ्यांचे ते सर्वाधिक आवडते शिक्षक झाले. अमळनेर या ठिकाणी साने गुरुजींनी प्रताप तत्वज्ञान केंद्र इथं तत्वज्ञानाचा अभ्यास देखील केला. 1928 साली साने गुरुजींनी विद्यार्थी या नावाचे मासिक सुरू केले. त्यांच्यावर महात्मा गांधींच्या विचारांचा फार प्रभाव होता. स्वतःच्या जीवनात देखील ते खादी वस्त्रांचाच वापर करीत. समाजातील जातीभेदाला, अस्पृश्यतेला, अनिष्ट रूढी परंपरांना साने गुरुजींनी कायम विरोध केला. गांधींच्या विचारांनी प्रेरित झालेल्या साने गुरुजींनी 1930 साली शिक्षकाची नोकरी सोडून सविनय कायदेभंगाच्या चळवळीत उडी घेतली. 1942च्या चळवळीमध्ये भूमिगत राहून साने गुरुजींनी स्वातंत्र्याचा प्रचार केला. स्वातंत्र्य समरातील त्यांच्या सहभागामुळे त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. नाशिकला कारागृहात त्यांनी श्यामची आईचे लेखन पूर्ण केले. धुळे येथे कारागृहात असताना साने गुरुजींनी विनोबा भावे यांनी सांगितलेली गीताई लिहिली. लहान मुलांच्या बालमनावर चांगल्या संस्कारांची बीजं पेरली जावीत म्हणून गुरुजींनी विपुल लेखन केलं. आपल्या आईवर त्यांचं अत्यंत प्रेम होतं हे त्यांनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातून आपल्याला कळतं आणि जाणवतं देखील. श्यामची आई या पुस्तकातून त्यांनी आपल्या आईच्या सगळ्या आठवणी सांगितल्या आहेत. साने गुरुजींचं मन अत्यंत भावनाप्रधान आणि संवेदनशील होतं. त्यामुळे आईने ज्या सद्भावना त्यांच्यात रुजवल्या त्याची वाढ त्यांच्यात वेगानं झाली. अमळनेर, धुळे आणि नाशिक इथं काही काळ त्यांचं वास्तव्य होतं. पुढे खानदेशला त्यांनी आपली कर्मभूमी बनवलं.
प्रांताप्रांतातील भेदभाव दूर व्हावा आणि सर्वत्र बंधुप्रेमाचे वातावरण निर्माण व्हावे यासाठी साने गुरुजींनी आंतरभारतीची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. साहित्य संमेलनात तशी इच्छा त्यांनी बोलून दाखवली होती. त्याकरिता त्यांनी पैसे देखील गोळा केले. रवींद्रनाथ टागोर यांच्या शांतिनिकेतनप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी आंतरभारती संस्था स्थापन करण्याचा त्यांचा मनोदय होता. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, राष्ट्रात प्राण हे उरले मी सिद्ध मराया हो, या साने गुरुजींनी लिहिलेल्या कवितेने त्यावेळी नागरिकांवर प्रभाव वाढला होता. त्यामुळे ब्रिटिश सरकारने त्यांच्या काव्यपंक्ती देखील जप्त केल्या होत्या. साने गुरुजींचे प्रकाशित साहित्य समजून घेऊ. अमोल गोष्टी, कर्तव्याची हाक, कला म्हणजे काय, आपण सारे भाऊ भाऊ, आस्तिक, इस्लामी संस्कृती, कल्की अर्थात संस्कृतीचे भविष्य, क्रांती, गुरुजींच्या गोष्टी, गीताहृदय, कला आणि इतर निबंध, कुरल नावाच्या तमिळ महाकाव्याचे मराठीत भाषांतर, गोड गोष्टी, गोड शेवट, गोष्टीरूप विनोबाजी, श्यामची आई, श्यामची पत्रे, सोनसाखळी व इतर कथा, स्वप्न आणि सत्य, स्वर्गातील माळ, सुंदर पत्रे, हिमालयाची शिखरे व इतर चरित्रे, साधना साप्ताहिक, सोन्या मारुती, रामाचा शेला, सती, संध्या, मानवजातीचा इतिहास, ते आपले घर, त्रिवेणी, धडपडणारी मुले, नामदार गोखले यांचे चरित्र, विनोबाजी भावे आणि विश्राम. तसेच साने गुरुजींनी डिस्कवरी ऑफ इंडिया या जवाहरलाल नेहरूंच्या पुस्तकाचा भारताचा शोध असा अनुवाद देखील केला आहे. 1922 साली साने गुरुजींनी BAची पदवी घेतली. मुंबई विद्यापीठात 1924 साली त्यांनी MAची पदवी घेतली. साने गुरुजींनी साक्षरतेचे वर्ग चालवणे, खादी विकणे, काँग्रेससाठी निधी जमवणे, देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतलेल्यांच्या तसेच देशासाठी बलिदान केलेल्यांच्या कुटुंबियांना सहाय्य करणे इत्यादी कार्यात स्वतःला झोकून दिले. जातीव्यवस्था आणि अस्पृश्यता यांचे निर्मूलन झाले पाहिजे अशी त्यांची धारणा होती. 1946मध्ये पंढरपूरचे विठ्ठल मंदिर अस्पृश्यांसाठी खुले व्हावे म्हणून त्यांनी प्राणांतिक उपोषण केले आणि त्यांच्या मंदिर प्रवेशाचा मार्ग मोकळा करून दिला. तिरुचिरापल्लीच्या तुरुंगात असताना त्यांनी विश्वभारतीच्या धर्तीवर आंतरभारती ही संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला. 1948 साली त्यांनी साधना हे साप्ताहिक पुण्यात सुरू केले. समाजवादी विचारप्रणालीच्या माध्यमातून सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक बंधुभाव वाढीला लागावा व समतेची प्रस्तावना व्हावी हा त्यामागील हेतू होता. विद्यार्थी हे मासिक, काँग्रेस हे साप्ताहिक आणि कर्तव्य हे सायन दैनिक अशी अन्य नियतकालिकेही त्यांनी चालवली. युवकांच्या आणि किसानांच्या संघटना बांधण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. पुणे येथे 1947 साली भरलेल्या बालकुमार साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. साने गुरुजींनी कादंबरी, कथा, बालसाहित्य, कविता, निबंध, चरित्र इत्यादी साहित्य प्रकारांमध्ये विपुल लेखन केले. त्यात बाळांसाठी आणि कुमारांसाठी केलेले लेखन ठळकपणे नजरेत भरते. करी मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयाचे, ही त्यांची या लेखामागची भूमिका होती.
तथापि मनोरंजनाबरोबरच मुलांवर उत्तम नैतिक संस्कार व्हावेत हेही त्यांचे उद्दिष्ट होते. मराठी कादंबरीवर झालेला गांधीवादाचा अनुकूल प्रभाव लक्षात घेता कादंबरी आणि स्मृतिचित्रे यांच्या मिलनरेषेवर उभी असलेली साने गुरुजींची एकमेव कृती श्यामची आई हीच सर्वार्थाने गांधीवादी व अजरामर ठरलेली कृती होय. मातृप्रेमाचे महन्मंगल स्त्रोत म्हणून वर्णिल्या गेलेल्या या पुस्तकावरून आचार्य अत्रे यांनी काढलेल्या श्यामची आई या चित्रपटाला उत्कृष्ट चित्रपट निर्मितीचा स्वतंत्र भारतातील पहिला राष्ट्रपती पुरस्कार 1954 साली मिळाला. साने गुरुजींनी मुलांसाठी केलेल्या अन्य गोड लेखनात गोड गोष्टी भाग 1 ते 10 1941 ते 45, चिमण्या गोष्टी 1949 ही पुस्तके विशेष उल्लेखनीय होय. मुलांसाठी पश्चिमी साहित्यातील टॉमस हार्डी, मारी कोरेली 1855 ते 1924, व्हिक्टर ह्युगो यांच्या उत्कृष्ट कादंबऱ्यांच्या कथा त्यांनी मराठीत आणल्या. त्यांच्या कादंबऱ्यांमध्ये तांत्रिक दोष समीक्षक दाखवतात, पण वाचकाला सात्विक आनंद देण्याची मांत्रिक शक्ती या दोषांवर मात करते. या कादंबऱ्यांमध्ये उत्ताण प्रणयाऐवजी संयत सात्विक प्रेमाची उज्ज्वल धारा वाहताना दिसते. श्रमणारी लक्ष्मी या कथासंग्रहाव्यतिरिक्त त्यांनी काही लघुकथाही लिहिल्या. तसेच भारतीय संस्कृती 1937 साली लिहिली अशी विवेचक स्वरूपाची पुस्तकेही त्यांची होती. भारतीय संस्कृती हे विचारांच्या दृष्टीने गुरुजींचे सर्वात प्रौढ पुस्तक होय. भारतीय संस्कृतीची मूलतत्वे समजून घेण्याच्या दृष्टीने हा प्रबंध अत्यंत उपयुक्त आहे. यातील विचार मनाला आश्वासन देणारे व जीवनावरील श्रद्धा वाढवणारे आहेत. साने गुरुजी विचारांचे प्रवर्तक नसून एकनिष्ठ वृत्तीचे प्रचारक असल्याचा प्रत्यय या ग्रंथात येतो. विनोबांनी गीतेवर दिलेली प्रवचने त्यांनी अक्षरबद्ध केली. सुंदर पत्रे भाग 1 ते 3 हा 1950 साली लिहिलेल्या पुस्तकांचा नमुना त्यांनी सुधा हिच्यासाठी लिहिला होता. 1935 साली पत्री हा त्यांचा देशभक्तीपर गीतांचा संग्रह असून ब्रिटिश सरकारने तो देखील जप्त केला होता. ईश्वरचंद्र विद्यासागर, गोपाळकृष्ण गोखले, शिरीषकुमार घोष, रवींद्रनाथ टागोर, बेंजामिन फ्रँकलिन यांसारख्या थोर व्यक्तींची एकूण 19 चरित्रे साने गुरुजींनी लिहिली. भगिनी निवेदिता, रवींद्रनाथ टागोर, राधाकृष्णन यांच्या लेखनाचेही त्यांनी अनुवाद केले. त्यांच्या सर्व लेखनामागची प्रेरणा मात्र नैतिक बोधाची आणि समाज परिवर्तनाची राहिली. प्रख्यात रशियन साहित्यिक लिओ टॉल्स्टॉय यांनी स्वतःची कलाविषयक भूमिका स्पष्ट करण्यासाठी लिहिलेल्या ग्रंथाचा अनुवाद कला म्हणजे काय या नावाने साने गुरुजींनी केला. याचे हेच कारण होय. त्यांच्या साहित्यात तत्कालीन जीवनातील आदर्शवादी व ध्येयवादी उन्मेष स्पष्टपणे प्रतिबिंबित झाले आहेत. ती एका कवी हृदयाची निर्मिती होती. त्यांची साधी सरळ छोट्या वाक्यांची खास मराठी मनाचा ठसा असलेली देशी भाषा आहे.
सभोवतालची सामाजिक राजकीय परिस्थिती पाहून अत्यंत निराश मनस्थितीत मुंबई येथे त्यांनी आत्महत्या केली. आंतरभारती, साने गुरुजी कथामाला, राष्ट्रसेवा दल, साने गुरुजी सेवा पथक अशा अनेक संस्था त्यांच्या जीवनापासून व कार्यापासून स्फूर्ती घेऊन महाराष्ट्रात ठिकठिकाणी चालत आहेत. 1942च्या चळवळीत भूमिगत राहून स्वातंत्र्याचा प्रचार जळगाव जिल्ह्यातील फैजपूर येथील काँग्रेस अधिवेशन यशस्वी होण्यासाठी त्यांनी कार्य केले. 1946च्या दरम्यान जेव्हा पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात हरिजनांना प्रवेश देण्यासाठी त्यांनी केलेली चळवळ यशस्वी ठरली, तेव्हा एका पांडुरंगाने दुसऱ्या पांडुरंगाला खऱ्या अर्थाने मुक्त केले असे म्हटले गेले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते समाजवादी पक्षात सामील झाले. स्वातंत्र्यानंतर आंतरभारती चळवळीच्या माध्यमातून त्यांनी भारत जोडण्याचा प्रयत्न केला. विविध राज्यातील लोकांना एकमेकांची संस्कृती समजून घ्यावी, अनेक भाषा समजून घ्याव्यात असे या चळवळीत अभिप्रेत होते. ते स्वतः तमिळ, बंगाली आदी भाषा शिकले होते. 1948मध्ये त्यांनी साधना हे साप्ताहिक सुरू केले. त्यांच्या कथा, कादंबऱ्या, लेख, निबंध, चरित्रे, कविता यांमधून त्यांच्यातील संवेदनशील साहित्यिकही आपल्याला दिसतो. मानवतावाद, सामाजिक सुधारणा व देशभक्ती ही मूल्ये त्यांच्या साहित्यात ठाई ठाई दिसतात. त्यांनी एकूण 82 पुस्तके लिहिली. त्यांनी त्यांचे बहुतांश लेखन हे तुरुंगात असतानाच केले. स्वातंत्र्य लढ्यातील सहभागाबद्दल सुमारे 15 महिन्यांचा तुरुंगवास त्यांना भोगावा लागला होता. त्यांच्या वाङ्मयातून कळकळ, स्नेह, प्रेम गोष्टींचा वर्षाव झाला आहे. त्यांच्या भाषेला एक प्रकारची धार आहे, बोध आहे. त्यांची साधीसुधी भाषाच लोकांना आवडली. गुरुजींनी आपल्या सर्व लेखक समाज उद्धारासाठी काम केले. त्यांच्या मनात राजकीय, सामाजिक व शैक्षणिक विषयांसंबंधी जे विचारांचे, भावनांचे कल्लोळ उठले ते ते सर्व त्यांनी आपल्या लेखणीद्वारे प्रकट केले. गुरुजींचे वाङ्मय सर्वांसाठी, आबालवृद्धांसाठी आणि बालकांना गोष्टी सांगणारे होते. कुमारांच्यासाठी ध्येय दर्शवणारे मार्गदर्शकपर साहित्य, चरित्रे आदी त्यांनी लिहिली. प्रौढांसाठी लेख, निबंध लिहिले. माता भगिनींना स्त्री जीवन व पत्री अर्पण केली. या विपुल वाङ्मयातील तेजस्वी रत्ने म्हणजे ते स्वतः व त्यांची आई हे त्यांच्या पुस्तकातून दिसून आले. 1917मध्ये त्यांची आई यशोदाबाई यांचे निधन झाले. साने गुरुजी यांचे प्राथमिक शिक्षण दापोली तालुक्यातील पालगड या गावी झाले. त्यानंतर त्यांना पुढील शिक्षणासाठी मामाकडे पुण्यात पाठवण्यात आले. पण पुण्यात त्यांचे मन रमले नाही. परत ते दापोली येथील मिशनरी शाळेत राहण्यासाठी पालगडला आले. दापोली येथे असताना मराठी व संस्कृत या दोन्ही भाषांवर प्रभुत्व मिळवणारे हुशार विद्यार्थी म्हणून त्यांची पटकन ओळख झाली. त्यांना कवितेतही रस होता. दापोली येथील शाळेत शिक्षण घेत असताना त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती आणखी खालावली. त्यामुळे त्यांना पुढील शिक्षण घेणे परवडणारे नव्हते. त्यामुळे साने गुरुजी यांनी कौटुंबिक आर्थिक मदतीसाठी नोकरी करण्याचा निर्णय घेतला. तथापि त्यांच्या वडिलांनी पुढील शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना औंध संस्थेत दाखल केले. त्या संस्थेत गरीब विद्यार्थ्यांना विनामूल्य शिक्षण आणि जेवण दिले जात असे. औंध येथे त्यांना अनेक त्रास सहन करावे लागले.
तरीही आपले शिक्षण त्यांनी चालू ठेवले. त्यानंतर औंधमध्ये बुबोनिक प्लेग नावाचा रोग आल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना घरी पाठवण्यात आले. त्यांच्या वडिलांची इच्छा होती की मुलाने चांगले शिक्षण आत्मसात करावे. वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी साने गुरुजी हे परत पुणे येथे नूतन मराठी विद्यालयात आले. पुण्यात शिक्षण घेत असताना त्यांना वेळेवर पोट भरून जेवण भेटत नव्हते. तरीही या सर्व संकटांना सामोरे जात त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उत्तम कामगिरी बजावली. त्यांनी 1918 साली हायस्कूलमधून मॅट्रिकचे प्रमाणपत्र मिळवले. त्यानंतर पुढील शिक्षण त्यांनी सर परशुराम भाऊ कॉलेजमधून पूर्ण केले. तेथे त्यांनी BAची पदवी मिळवली. पुढे त्यांनी मराठी आणि संस्कृत साहित्यात MAची मास्टर डिग्री पूर्ण केली. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी अमळनेर येथील प्रताप हायस्कूल येथे शिक्षक म्हणून 6 वर्षे नोकरी केली. प्रताप हायस्कूलच्या वसतिगृहाची जबाबदारी त्यांनी सांभाळली. त्यांनी वसतिगृह वार्डन म्हणूनही काम केले. साने गुरुजी हे एक प्रतिभाशाली वक्ते होते आणि नागरी हक्क व न्याय यावर त्यांचे प्रभावी भाषण देऊन लोकांना आकर्षित करण्याचे कौशल्य देखील त्यांच्याकडे होते. त्यांनी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना स्वतःच्या उदाहरणातून स्वावलंबनाचे धडे दिले, सेवावृत्ती शिकवली. अमळनेर येथील प्रताप तत्वज्ञान केंद्र येथे त्यांनी तत्वज्ञानाचा अभ्यासही केला. शाळेत असताना त्यांनी विद्यार्थी नावाचे एक मासिक प्रकाशित केले, जे विद्यार्थ्यांमध्ये खूप लोकप्रिय झाले. 6 वर्ष नोकरी केल्यानंतर त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी आपले जीवन समर्पित करण्याचा निर्णय घेतला. नागरी अवज्ञा चळवळीत काम केल्याबद्दल ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना कारागृहात 15 महिन्यांसाठी धुळे येथे ठेवले. 1930 ते 1947 या कालावधीत साने गुरुजी वेगवेगळ्या आंदोलनात सहभागी झाले आणि 8 वेळा त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. त्यांना धुळे, त्रिचिनापल्ली, नाशिक, येरवडा आणि जळगाव येथील तुरुंगात एकूण 6 वर्षे 7 महिने वेगवेगळ्या ठिकाणी तुरुंगात टाकले गेले. साने गुरुजी यांना त्रिचन्नापल्ली तुरुंगात डांबले गेले तेव्हा त्यांनी तमिळ आणि बंगाली भाषा शिकली. फैजपूर येथील अधिवेशनात महात्मा गांधींच्या विचारसरणीस अनुसरून त्यांनी मैला वाहने व ग्राम स्वच्छतेची कामगिरी केली. त्यांनी राष्ट्र सेवा दलाची स्थापना केली. स्वातंत्र्योत्तर काळात साने भारतीय समाजातील असमानता दूर करण्याच्या शक्यतेमुळे निराश झाले. महात्मा गांधींच्या हत्येचा त्यांच्यावर खोलवर परिणाम झाला. या शोकांतिकेबद्दल त्यांनी दिलेला प्रतिसाद 21 दिवस उपोषणासाठी होता. साने गुरुजी अनेक कारणांमुळे देशाच्या स्वातंत्र्यानंतर खूप अस्वस्थ झाले. 11 जून 1950 रोजी झोपेच्या गोळ्यांचा अतिरेक करत त्यांनी आत्महत्या केली. साने गुरुजींचे वडील सदाशिवराव हे लोकमान्य टिळकांचे समर्थक होते. शहरातील श्रीमंत विद्यार्थ्यांना शिकवून पैसे कमावण्यापेक्षा साने गुरुजींना ग्रामीण शाळांमध्ये शिकवण्यात जास्त रस होता. असा हा लोकप्रिय नेता 11 जून 1950 रोजी हे जग सोडून निघून गेला. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हे होते व्यक्तिविशेष हे सत्र. आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण साने गुरुजी यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली. पुन्हा व्यक्तिविशेष हे सत्र ऐकण्यासाठी stay tune to radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy. आमच्या कार्यक्रमांचा फीडबॅक कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, अर्थात 8698869880. धन्यवाद.